नमस्कार मंडळी, इथे माझी आता सकाळची सगळी कामं आवरून झाली होती. वेळ होती ती आता दुपारचं जेवण तयार करण्याची. जेवणामध्ये बदल मी थोडेफार करतच असते. नेहमीचं त्याच त्याच चवीचं जेवण न बनवता थोड्याफार बदलाने वेगवेगळ्या चवीचं जेवण बनवते, म्हणजे सगळे आवडीने खातात. आज आम्हाला मस्त ढाबा रेस्टॉरंट स्टाईल स्मोकी फ्लेवरचं चमचमीत जेवण जेवण्याची इच्छा होती, पण तेही शक्य होईल तितक्या कमीत कमी तेल आणि कमी मसाल्याचा वापर करून. इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवर चिरून घ्यायचा आहे. चिरताना ना फ्लॉवर मागून देठाकडून चिरायचा. बरेच जण असं मधून चिरतात, ती त्याची नॅचरल ब्युटी खराब होते. व्यवस्थित असा मागून चिरून घ्यायचा, हवा तसा लहान मोठा आपण चिरून घेऊ शकतो. आता मी इथे पावभाग फ्लॉवर काढून ठेवला, बाकीचा घेतला कारण थोडा जास्त होता. तर आपण भाज्या कशा चिरतो ना मंडळी, त्यावर सुद्धा भाजीची चव ठरते बरं का. बोलमध्ये पाणी घेतलंय, त्यामध्ये मीठ घालायचं, कारण फ्लॉवरमध्ये बऱ्याच वेळेला बारीक किडे किंवा अळी असण्याची शक्यता असते. मिठामुळे ते इरिटेट होऊन बाहेर निघतात. जी लहान फुलं होती ती पाण्यात घातली, जी मोठी होती तिचे एकाचे 2 भाग केले. फ्लॉवरचे ना थोडे मोठे मोठेच फुलं आपल्याला ठेवायचे. लग्नांमध्ये, पार्टीमध्ये किंवा ढाबा रेस्टॉरंटमध्ये कसे मोठे मोठे फुलं असतात ना, अगदी त्याच पद्धतीने. फुलं मोठी असली ना तरी शिजणार पटकन आहे, पुढे तुम्हाला दाखवतेच. फ्लॉवर चिरून झाला. 3 लहान आकाराचे बटाटे घेतलेले आहे. साल काढून फक्त एकाचे 4 भाग करून घेते, कारण फ्लॉवर मोठा चिरलाय तर बटाटा सुद्धा तसाच चिरायचा. भाज्या समसमान चिरलेल्या असल्या की एकसारख्या शिजल्या जातात. आता फ्लॉवर बटाटा मी धुवून घेतला, काढून कोरडा सुद्धा करून घेतला. कढई घ्यायची, त्यामध्ये तेलाच्या किटलीतली 2च पळ्या तेल मी घालणार आहे. तर कढईच्या अशा कडेने तेल घालायचं, म्हणजे भाजी कढईला चिकटली जात नाही. तेल गरम झालं, बटाटा मी धुवून घेतला आणि एकदा पुसून घेतला. पाणी कमी असलं की भाज्या व्यवस्थित परतल्या जातात. आपल्याला हा बटाटा कमीत कमी तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लो मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं परतून घेतला. हलकंसं ब्राऊन कोटिंग यावर झालंय, शिजलेला तो संपूर्ण अजून नाही. 3-4 मिनिटं बटाटा परतला की मग त्यामध्ये फ्लॉवर घालायचा. फ्लॉवरसुद्धा मी धुवून झाल्यावर ना कापडाने थोडासा पुसून घेतला. फ्लॉवरवर पाणी कमी असलं ना की तो लवकर परतला जातो आणि लवकर शिजला जातो. वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास पाणी निथळून घेतलं तरीही चालेल. बटाटा थोडासा ब्राऊन कोटिंग झालं की मग फ्लॉवर घालायचा. आता यामध्ये चवीनुसार किंवा भाज्यांपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालायची. गॅस मध्यम ठेवायचा, गॅस कमी करायचा नाही, कारण या भाज्या आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या, म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल स्मोकी फ्लेवर इथे येईल. भाजी 70% शिजेपर्यंत परतून घ्यायची. गॅस कमी ठेवला तर पाणी सुटून हे शिजायला लागेल, व्यवस्थित परतलं जाणार नाही, म्हणून गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्ये मध्ये ढवळत राहायचं.
आता तुम्हाला वाटलं की फ्लॉवर शिजत नाही आणि बटाटा शिजतोय, जास्त ओव्हरकुक होऊ शकतो, तर बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी तुम्ही मध्ये काढून घेतल्या तरीही चालेल. तर मंडळी, बटाटा आणि फ्लॉवर आपला परततोय, त्याला मध्ये मध्ये मी तळापासून मिक्स करणारच आहे. तोपर्यंत एक वाटण करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आलं, लसूण, 2 हिरव्या मिरच्या, 2 चमचे अख्खे कच्चे धणे पाणी न घालता भरड करून घ्यायची. त्यानंतर 3 चमचे मी ताजं दही घेतलंय, खूप आंबट दही घ्यायचं नाही. दही थोडंसं फेटून घेऊया. या नाश्त्याच्या चमच्याने फक्त 3 चमचे दही घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा धनेपूड, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, रंग छान येतो, आणि पाव चमचा चवीला तिखट असणारं लाल तिखट किंवा तुमच्या आवडीनुसार, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड. जिरेपूड नसेल नाही घातली तरीही चालेल, असेल तर थोडीशी घालून घ्या. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मसाले आणि दही एकजीव करण्याचं कारण तेलामध्ये मसाले घातल्यास डायरेक्ट करपू नये म्हणून आपण दह्यात मिक्स करतोय आणि दह्यात मसाले असल्यामुळे दही मग फाटणार नाही. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून 1-2 चमचे पाणी घालून छान मिक्स करून पेस्ट करायची, कारण पुढची तयारी करेपर्यंत हे बाजूला ठेवणार आहोत. मसाले थोडेसे फुलले जातील, अजून घट्ट होऊ नये म्हणून आपण पाणी घातलं. तर इथे पहा, मध्यम आचेवर फ्लॉवर बटाटा मस्त परतलेला आहे. फ्लॉवरवर मस्त असे ब्राऊन डाग पडले म्हणजे छान असं परतलं गेलंय. आता आपण याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण याच कढईमध्ये आपण पुढची भाजी करतोय. अगदी आचार्यांच्या पद्धतीने आलू गोबीची भाजी तयार होते. ढाबा रेस्टॉरंटमधली चव तुम्हाला घरच्या घरी मिळणार आहे. कढईमध्ये भाजी परतल्याचं थोडंसं तेल होतं, अगदी थोडंसं अजून घातलं. तेल गरम झालं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे घालायचे. त्यानंतर पाव चमचा कच्ची बडीशेप घालायची आहे आणि अगदी 10-12 मेथी दाणे घालायचे. या फोडणीमुळे ना या भाजीची चव खमंग लागते. थोडंसं परतून झालं, गॅस कमी करायचा. तयार केलेलं आलं मिरची लसणाचं ताजं ताजं वाटण घालायचं. कमी आचेवर आलं मिरची लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा, कारण वाटण कोरडं आहे, करपायला नको. पाहू शकतात वाटण व्यवस्थित परतलं, खूप जास्त काळपट करायचं नाही. गॅस कमी ठेवून तयार केलेली दही आणि मसाल्यांची पेस्ट घालायची. थोडंसं घट्ट झालं होतं म्हणून अजून 1-2 चमचे पाणी मी यामध्ये घातलं होतं. आता दही अजिबातच फाटणार नाही, कारण त्याला सपोर्ट करण्यासाठी त्यामध्ये धने पावडर आणि मसाला आहे. अजिबात दही फाटत नाही. संपूर्ण पेस्ट घातली, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि मंद आचेवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये तेल सुटतं. दही घातल्याने भाजीला छान अशी कन्सिस्टन्सी येते, चव मस्त येते आणि कमी तेलामध्येही छान भाजी तयार होते. आचारी लोक तर फ्लॉवर बटाटा अगदी भरपूर तेलामध्ये तळून काढतात, पण आपल्याला तसं करण्याची गरज नाहीये. कमी तेलातही त्याच चवीची रेसिपी तयार होते.
दही मसाल्याला छान तेल सुटलं. सिम्पली 2 टोमॅटो मिक्सरला फिरवून प्युरी करून घेतलेली आहे, ती टोमॅटो प्युरी घालायची. परत एकजीव करायचं आणि मध्यम आचेवर परत एकदा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटोचा कच्चापणा निघून जाईल. परत फक्त 2 ते 3 मिनिटंच लागणार आहे. ढाबा रेस्टॉरंट स्टाईल किंवा आचारांच्या पद्धतीच्या जेव्हा आपण रेसिपी करतो ना, तेव्हा मसाला व्यवस्थित परतलं जाणं गरजेचं आहे, तरच भाजीला परफेक्ट चव येते. टोमॅटो प्युरी घातल्यानंतरही तेल सुटलं. आता परतून घेतलेला फ्लॉवर बटाटा, 2 चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहे. मसाल्यामध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. छान असं फ्लॉवर बटाट्याला मसाल्याचं कोटिंग झालेलं आहे. इतका मस्त सुगंध येतोय ना मंडळी, घरभर सुगंध पसरलेला आहे. हिवाळ्यामध्ये फ्लॉवर मस्त ताजा टवटवीत फ्रेश मिळतो, किडे वगैरेही नसतात. एकदा करून पहा. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि पाणी वगैरे न घालता एक 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर ही भाजी शिजू द्यायची आहे, म्हणजे याच्या आतमध्ये मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरतात. 3 ते 4 मिनिटं फ्लॉवर बटाटा मसाल्यामध्ये परतून घेतला. साधारण अर्धी ते पाऊण वाटी इतकं पाणी घालायचं. गरम पाणी घालू शकतात, पण दही मसाल्याच्या वाटीला आणि टोमॅटो प्युरीच्या मिक्सरच्या भांड्याला भरपूर लागलेलं होतं, त्यातच मी घोळवून हे पाणी घातलेलं आहे. अशी लफतफीत रस्याची मी भाजी करणार आहे. खूप कोरडी नाही आणि अगदीच सैलसर ही चांगली लागत नाही. इतकी कन्सिस्टन्सी हवी आहे. 5-6 मिनिटं शिजेल म्हणून अगदी थोडंसं पाणी अजून यामध्ये घातलं. चवीनुसार मीठ घालायचंय. फ्लॉवर बटाटा परततानाही घातलंय. पाव चमचा गरम मसाला पावडर घालायची. गरम मसाला पावडर अशी वरतून घातली की सुगंध आणि चव भाजीला अप्रतिम येते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि दणदणून उकळी येऊ द्यायची. पाहू शकतात मस्त उकळी आली आहे, रंग सुंदर आलाय. यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक 6 ते 7 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. आलू गोबीची रेस्टॉरंट स्टाईल भाजी आपली शिजते तोपर्यंत त्यासोबत खाण्यासाठी अजवाईन पराठे करूया. गहू पीठ घेतलंय, चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी अजवाईन हातावर चुरून घालायची म्हणजेच ओवा, त्यामध्ये चमचाभर तूप घालायचं म्हणजे पराठे खुसखुशीत होतात. आता पीठ किती आहे त्यानुसार तुम्ही ओवा आणि तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. छान असं मिसळून घेतलं. थोडं थोडं साधं पाणी घालून चपातीच्या कणकेपेक्षा थोडी घट्टसर कणिक मळून घ्यायची, कारण आपल्याला पराठे करायचे आहे. छान अशी कणिक मळून घेतलेली आहे. झाकण ठेवून फक्त 5 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. कणिक 5 मिनिटं छान अशी मुरलेली आहे. झटपट असे मी आज त्रिकोणी पराठे करून घेणार आहे. वीकेंड आहे, तुम्ही सुद्धा एकदा हा बेत करून पाहू शकतात. तर चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा, त्याचा फुलका लाटायचा, त्यावर तूप लावायचं, तेल सुद्धा लावू शकतात. थोडंसं सुकं गव्हाचं पीठ भुरभुरायचं, अर्ध्यावर दुमडून घ्यायचं, परत एकदा थोडंसं तूप लावायचं, सुकं गव्हाचं पीठ भुरभुरायचं, त्रिकोण तयार झालेला आहे आणि सुकं पीठ लावून त्रिकोणी पराठा लाटून घ्यायचा. तर मंडळी एक गंमत सांगू का, आधी मी त्रिकोणी पराठे करायचे ना, किती प्रयत्न करायचे तरी ते गोलच होऊन जायचे, अजिबात त्रिकोणी व्हायचेच नाही, कारण घडीची चपाती करण्याची सवय. पण आता मी भरपूर प्रयत्न करून करून त्रिकोणी पराठा करण्याचा प्रयत्न करते आणि तो होतो आता व्यवस्थित. एकसारखा पराठा मी लाटून घेतला, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, चपातीपेक्षा किंचित जाडसर ठेवायचा. तवा तापला नव्हता म्हणून दुसरा पराठाही लाटून घेतला. आता गरम तव्यावर लो मीडियम फ्लेमवर हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मस्त टम्म फुगला जातो. थोडासा लालसर खरपूस पराठा आम्हाला आवडतो, भाजीसोबत चवीला मस्त लागतो. तुम्ही साधी चपाती, फुलका, नान, तंदुरी रोटी कशासोबतही सर्व करू शकतात. थोडा लफतफीत रसा ठेवला ना तर जिरा राईससोबत सुद्धा ही भाजी मस्त लागते. मस्त असे खमंग खरपूस पराठे मी इथे भाजून घेते. पराठे सुद्धा करून झाले, भाजी सुद्धा 5 ते 6 मिनिटं छान शिजलेली आहे. रंग सुंदर आलाय. तेल आपण कमीच वापरलंय पण दही घातल्यामुळे दह्यामध्ये फॅट असतं, मस्त अशी तरी सुद्धा आली. फ्लॉवर छान शिजलाय, बटाटा तर शिजलाच असणार आहे. घरभर सुगंध पसरला होता. घरातली मंडळी जेवायला बसली ना तर त्यांना असं वाटलं दिल्लीमध्ये आता इथे ढाबा रेस्टॉरंट जवळच आहे, छान जेवण सुद्धा मिळतं, तर मी हे काय बाहेरनं ऑर्डर केलंय का? इतकी जबरदस्त चव होती. त्या फोडणीमुळे या भाजीची चव मस्त लागते. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने घरच्या घरी अगदी स्वस्तात मस्त रेस्टॉरंट स्टाईल जेवण नक्की तयार करा. परफेक्ट ढाबा रेस्टॉरंट स्टाईल आलू गोबीची भाजी, खमंग खस्ता असे अजवाईन पराठे आणि सलाद. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, रेसिपीची लिंक नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या.